हॅलो, नमस्कार. मी सुवर्ण, Suvarna's Home Kitchen मध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. मी आज खूप छान अशी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. मी आज काल तुम्हाला खूप छान असं मागच्या व्हिडिओमध्ये मी चिवडा दाखवला. आज मी तुम्हाला आलू भुजिया कशी बनवायची, अगदी हल्दीरामची जशी आलू भुजिया असते ना तशीच आपली खूप छान अशी आलू भुजिया तयार होती. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 4 उकडलेले बटाटे. ते छान आपल्याला बारीक किसणीने किसून घ्यायचे आहेत. पहिले तर उकडून घ्यायचे आहेत छान, उकडल्यानंतर पूर्ण गार होऊ द्यायचे आहेत आणि मग छान बारीक किसणीने असे किसून घ्यायचे आहेत. आता मी इथे 1 चमचा टाकतेय तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, कारण शेवेचा कलर बदलू शकतो म्हणून तिखट तुम्हाला किती आवडतं तसं तुम्ही घालू शकता. अर्धा चमचा घातली हळद, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा मीठ. हे छान आता आपल्याला मळून घ्यायचंय. घेतलेलं आहे 2 ते 2.5 वाटे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता पाणी न घालता आपल्याला जेवढं याच्यात पीठ बसेल तेवढं, तुमचं सुरुवातीला पाणी नाही घालायचं आहे, मग वाटलं तुम्ही तर थोडं थोडं अगदी पाणी घालून पीठ मळून घ्यायचंय आपलं. खूप कमी साहित्यात आपली खूप छान अशी शेव तयार होती. आता मी इथे पूर्ण डाळीचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालणार आहे. बघा या पद्धतीने आपल्याला छान असा मऊसूद गोळा तयार करून घ्यायचा आहे. मी इथे कुठे मोहन वगैरे काही घातलेलं नाहीये, साधाच आपला पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता फक्त मी वरतून थोडासा तेलाचा हात लावणार आहे, म्हणजे आपला गोळा चिटकणार नाही हाताला. बघा या पद्धतीने अजिबात भिजत ठेवायची पण गरज नाही, आपण लगेच शेव करू शकतो. त्याच्यासाठी काय करायचं, आपल्याला असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे सोऱ्यात लगेच आपल्याला टाकता येतात. पद्धतीने म्हणजे आपण लगेच सोऱ्यात ते टाकू शकतो. आता मी एकीकडे तेलही तापायला ठेवलंय. त्याच्या पहिले काय करायचं, आपल्याला सोऱ्याला असं छान आतून तेल लावून घ्यायचंय, म्हणजे आपलं पीठ त्याला चिटकणार नाही. आणि मी अशी बारीक शेवेची जाळी लावून घेतलेली आहे. तर काय करायचंय, त्याच्यात खरबरीत जो भाग असतो ना तो बाहेरच्या बाजूला करायचा आहे, म्हणजे आपली शेव छान तयार होते. आणि त्यात आपलं एक हे पीठ टाकून घ्यायचंय.
एकीकडे मी लगेच तेलही तापायला ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि आपली शेव अशी टाकून घ्यायची आहे बारीक अशी. बुडबुडे संपेपर्यंत ती उलटी नाही करायची. हे जे बुडबुडे येतात ना तोपर्यंत उलटी नाही करायची आहे. आता छान उलटी आपण करून घेऊया. बघा मस्त अशी आपली शेव छान किती कमी साहित्यात खूप छान अशी शेव तयार होते. अशी बघायची ती हात लावून कडक झाली की नाही आणि काढून घ्यायची आहे. दुसरा हे टाकून घेते. आता या पद्धतीने मी सगळी शेव आपली करून घेते. बघा मैत्रिणींनो, किती कमी पिठात अगदी घरातल्याच साहित्यात आपली एवढी शेव तयार झालेली आहे आणि ती पण अतिशय कुरकुरीत खमंग अशी इतकी सुंदर शेव एवढी तयार झालेली आहे. शिवाय मी तुम्हाला उचलून दाखवते, ताटात तेल सुद्धा नाही, अजिबातही तेलकट ही शेव होत नाही, सगळ्यांना आवडते. खूप सुंदर अशी शेव तयार होते, तुम्ही नक्की करून बघा. मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते, बघा किती कुरकुरीत झालेली आहे आपली शेव. हे बघा, आवाजावरनं तुम्हाला समजतच असेल आपली शेव कशी तयार झाली आहे. मस्त अशी आपली शेव तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा ही बटाट्याची शेव. खूप सुंदर घरच्या घरीच कमी साहित्यात खूप छान अशी तयार होते, ती करून बघा. मी मागे पण तुम्हाला लसणाची शेव दाखवली आहे, आजही तुम्हाला मी बटाट्याची शेव दाखवले. बाहेर जी आलू भुजिया शेव मिळते त्याच्यापेक्षा सुद्धा सुंदर आपली घरी शेव तयार होते. तुम्ही नक्की करून बघा. माझी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.